हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. तर बघूया आम्ही गुढीपाडवा कसा साजरा करतो. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्यात आधी मी इथे गुढी उभारायला जे साहित्य लागतं ते काढून घेतलं आहे. गुढीसाठी आपल्याला नवीन वस्त्र लागतं, साडी किंवा ब्लाऊज पीस दोघांपैकी आपण काही एक वापरू शकतो. तर मी इथे ही साडी घेतलेली आहे, हे नवीनच आहे म्हणून मी ही साडी घेतली. यावेळी मी चंद्रकोर पैठणी घेतली आहे, ती मी गुढीला नेसवणार आहे. त्यानंतर मी इथे फुलांचा हार घेतला आहे, काही फुलं घेतली आहे, साखरेचा हार घेतला आहे, फुलहार घेतला आहे आणि विड्याची पानं घेतली आहे. विड्याची पानं मी यासाठी घेतली आहे की आजच्या दिवशी कळस भरायचा असतो, कारण चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून नवरात्र सुरू होते, तर हा नऊ दिवस कळस आपल्याला देवघरात ठेवायचा असतो, म्हणून मी ही पानं घेतली आहे आणि आज मी कळस पण मांडणार आहे. त्यानंतर मी इथे आंब्याची पानं घेतली आहे जी आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागतात आणि निंबाचा पालासुद्धा मी इथे घेतलेला आहे, गुढी उभारण्यासाठी तो लागतो. ही औषधी वनस्पती आहे आणि आज निंबाच्या पाल्याचं खूप महत्त्व असतं म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर त्यानंतर ही काडी घेतली आहे, यावरच मी गुढी उभारणार आहे आणि गुढीच्या वर लावायला हा तांब्या घेतला आहे. तांब्या घासून धुवून स्वच्छ पुसून घेतला आहे. मी पूजेची तयारी करत होती आणि आई स्वयंपाकाची तयारी करत होत्या. आज आमच्या घरी पुरणपोळीचा बेत आहे, त्यामुळे आईंनी डाळ शिजायला टाकली आहे. इकडे इथे पुरणासाठी त्या गूळ फोडून घेत आहेत, कणिक मळली आहे. आता मी गुढी उभारायला सुरुवात करते. साडीच्या मी अशा प्लेट्स करून घेते आहे. गुढी हे विजयाचं प्रतीक असतं आणि आज असं म्हटलं जातं की आजच्या दिवशी श्रीराम हे वनवासातून घरी आले होते, म्हणून आपण हिंदू नववर्ष याच दिवशी साजरा करतो. म्हणून प्रत्येकाच्या घरी गुढी ही उभारून ही परंपरा म्हणजे विजयाची गुढी उभारतो आपण, ही परंपरा आपण फॉलो करतो. मी पण अशी सुंदर गुढी उभारलेली आहे. असं म्हटलं जातं की गुढी उभारून आपण वर्षभराचा संकल्प करत असतो आणि आपल्या नवीन वर्षाला सुरुवात करत असतो. तर माझी ही गुढी उभारून झाली आहे आणि आता मी तिला बाहेर लावणार आहे.
अवीने ही गुढी बाहेर व्यवस्थित अरेंज केली. त्यानंतर आता आम्ही गुढीची पूजा वगैरे पण करून घेऊ. व्यवस्थित अरेंज केली आहे अवीने. स्वरा पण रेडी झाली आहे. छान नवीन ड्रेस घातला आहे आणि आज सुट्ट्या असल्यामुळे मुलं मुलं सगळी बाहेर खेळत आहेत. आमच्या इथे एक मंदिर आहे, तिथे सगळे मुलं जमतात. स्वरा पण तिथेच गेली आहे. इकडे पुरणही रेडी झालं आहे. आता आई इथे मसाला करत आहे कटाच्या आमटीसाठी. तोपर्यंत मी थोडं आंब्याच्या रसाची तयारी करून घेतली आहे. आज आम्ही आमरस करणार आहोत. आणि आजचं विशेष म्हणजे हे आमचं जुनं देवघर होतं, ते आम्ही चेंज केलं आणि हे Navin devghar घेतलं.
चौदा तारखेपर्यंत करून घे, नंतर मग त्याला डिलीट मारून घे.
मला खूप दिवसापासून हे देवघर घ्यायचं होतं आणि ते आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने घेतलं.
गजानन महाराज आहे तो.
ते आतून असं आहे.
गजानन महाराज म्हणायचं मग
त्यामध्ये आम्ही व्यवस्थित देव पण स्थापित केले.
गजा म्हणायचं, गजा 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 गजा.
इथे नैवेद्याचं ताट किंवा आरतीचं ताट ठेवायला जागा आहे. त्याच्या खालीच एक ड्रॉवरसुद्धा आहे देवाचं सगळं सामान ठेवायला आणि त्याच्या खाली कपाट आहे. यात मी आसन वगैरे असं सगळं ठेवलेलं आहे. इथे मी आता अवीने गुढी व्यवस्थित अरेंज करून दिली, त्यावर आता मी स्वस्तिक काढून घेते. त्यानंतर असा मी कळस स्थापन केलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं की नवरात्र सुरू होते, चैत्र नवरात्र, त्यामुळे हा कलश मंदिरात आपल्या देवघरात स्थापन करायचा असतो आणि तो नऊ दिवस तसाच ठेवायचा असतो. त्यानंतर आता आम्ही गुढीची पूजा करून घेतोय. सगळ्यात आधी मी आणि अवी गुढीची पूजा करून घेतोय. आईंनी इथे सगळा स्वयंपाक केला आहे आणि आता पुरणपोळ्या लाटायला घेतलेल्या आहेत. आज आम्हाला मस्त छान छान पुरणपोळ्या खायला मिळणार आहेत. अवीला पण पुरणपोळ्या खूप आवडतात आणि विशेष म्हणजे स्वरालाही आता गोड आवडायला लागलं आहे. मस्त साजूक तुपाच्या मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्यांचा बेत आज आमच्या घरी आहे.
आता पप्पा आणि स्वरा गुढी घरात आणता आहे, कारण आता गुढीची पूजा आणि गुढीला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून. आता आई पप्पा पूजा करताय. आईने गुढीची पूजा केली, त्यानंतर नैवेद्यही दाखवला. आणि आपण म्हणतो ना की लहान मुलं आपलं अनुकरण करतात, तर तिने सगळं पाहिलं की आईने पूजा कशी केली, त्यानंतर नैवेद्य कसं दाखवलं, सगळं तिने परत आईंसारखंच कॉपी केलं आणि तिनेही गुढीची पूजा केली, गुढीला नैवेद्य दाखवलं.
ती पण तुमच्यासारखं.
अशा प्रकारे आम्ही गुढीपाडवा साजरा केला आणि आमच्या घरात आजच्या दिवशी Navin devghar आलं. तर तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगा की तुम्ही पाडवा कसा साजरा केला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.